अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला, आज गुरुवार, मार्गदर्शनाचा वार, आज मी आपल्याला मासिक धर्म आल्यानंतर किंवा आपण देवदर्शनाला कुठे गेल्यानंतर तिथं जर मासिक धर्म आला, मग त्या देवाचं दर्शन चालतं घ्यायला का नाही चालत, दर्शन घ्यावं का नाही घ्यावं, याच्याबद्दल आज मी माहिती सांगणार आहे. मासिक धर्म खूप लोकांना म्हणजे बायका असेल, लेडीज असेल, हा त्यांचं परम कर्तव्य आहे. मासिक धर्म जर नाही झाला तर पुढची पिढी निर्माणच नाही होणार. तर याच्याबद्दल मी आज माहिती सांगणार आहे. आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आपलं हे पूर्ण जग आहे, हे मातृत्व एका स्त्रीमुळं हे पूर्ण जग निर्माण झालेलं आहे. आणि मासिक धर्म हा स्त्रीचा भाग आहे. मुली असेल, महिला असेल, प्रत्येक महिन्याला त्यांना एक डेट येतच असते. जो त्रास असतो त्यांनाच त्रास असतो तो, बाकीच्यांना कोणी सांगू शकत नाही, कोणाला कळू पण शकत नाही. मग या मासिक धर्म आल्यानंतर खूप सेवेकरी ताई आहे, त्यांनी असं मला कॉल केलाय, मेसेज केले की दादा आम्ही केदारनाथ असेल, बद्रीनाथ असेल, अष्टविनायक असेल, गाणगापूर, पिठापूर, कुरवपूर, कोणत्याही क्षेत्री ते जाता, वर्षातून एकदा जाता आणि वर्षातून एकदा गेल्यानंतर तिथं अचानक जर मासिक धर्म आला तर मग देवाचं दर्शन घ्यावं का? तर याचं प्रांजल असं उत्तर असेल की तुम्ही वर्षातून एकदा कुठं जात असाल आणि जर तुम्हाला मासिक धर्म जरी आला, तिथे तुम्ही आंघोळ करून तुम्ही देवाचं दर्शन घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही म्हणणार दादा असं कसं चालत नाही, असं नाही तसं नाही. तुम्ही आंघोळ करून देवाचं दर्शन घेऊ शकता. देवाचं दर्शन घ्यायला कोणतंही बंधन नाहीये, तुम्ही घेऊ शकता दर्शन. मनामध्ये तुम्ही विचार करणार मग दादा आम्ही घेऊ का ना घेऊ, तुम्ही बिंदास घेऊ शकता. तसंच बघा, गुरुचरित्र पारायण समजा कोणी करत असेल, गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण करत असताना त्यांना मध्येच मासिक धर्म येतो. मग ते काही काही लेडीज आहेत ते रडता अक्षरशः, दादा आम्हाला रडू येतं की आमच्यासोबतच का होतं. पण असं नाहीये, मासिक धर्म हा येणारा जी डेट आहे ती येतच असते, ते सायकल आहे आणि तेच तर जीवन आहे. काही काही स्त्रिया अशा आहेत त्यांना मासिक धर्म येत नाही, त्यासाठी ते गोळ्या खाता, ट्रीटमेंट घेतात. म्हणून जे आपल्यासोबत झालं असं वाईट, स्वतः वाईट वाटू नये असं सगळं माता भगिनींना माझं म्हणणं आहे. मासिक धर्म जरी आला तुम्ही आंघोळ करून त्या देवाचं दर्शन करू शकता. केदारनाथ, बद्रीनाथ, गाणगापूर कुठेही असेल, आंघोळ करून तुम्ही दर्शन घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. मग तुम्ही म्हणणार दादा मग घरी असल्यावर आम्ही काय करायचं?
जर खूप जणांना सवय असते बघा, खूप नामस्मरण करण्याची सवय असते, रोज स्वामी चरित्र वाचण्याची सवय असते, दुर्गा सप्तशती वाचण्याची सवय असते, मग 5 दिवस ते शांत बसू शकत नाही. ज्यांना सवय असते ना ते 5 दिवस 6 दिवस शांत बसू शकत नाही. मग त्यांच्यासाठी काय, तुम्हाला जरी मासिक धर्म आला तर तुम्ही मनातल्या मनात जप करू शकता. वेळ असेल मनातल्या मनात जप करायला कोणतंही बंधन नाही, लक्षात ठेवा. नामस्मरण असं औषध आहे, त्याला कसल्याही प्रकारचं बंधन नाहीये. मासिक धर्म आला येऊ द्या, ते नैसर्गिक आहे, नैसर्गिक येणारी गोष्ट आहे, त्याला कोणी अडवू शकत नाही. तुम्ही मनातल्या मनात नामस्मरण करू शकता. नामस्मरणाला कोणतंही बंधन नाही, फक्त जपमाळ घ्यायची नाही, हातवारे काही नाही, फक्त मनातल्या मनात आपला गुरुमंत्र, महाराजांचा मंत्र, देहदारी ज्यांनी देहदारी गुरु केला असेल आपण त्यांचा मंत्र तुम्ही म्हणू शकता, कोणता प्रॉब्लेम नाही. आणि स्वतःला वाईट वाटून घ्यायचं नाही. खूप आता आपण गुरुचरित्र पारायण जेव्हा आपण दत्त जन्मोत्सव असतो, स्वामी पुण्यतिथी असते, तेव्हा खूप जण गुरुचरित्र पारायण करायला बसतात. घरी असेल, केंद्रामध्ये असेल, मठामध्ये असेल, तर पारायण बसल्यानंतर 1-2 दिवस चांगलं जातं. तिसऱ्या चौथ्या दिवशी सेवेकरीताईंचा फोन होतो की दादा मासिक धर्म मध्येच आला, नंतर होता पण मध्येच आला, काय करू? रडतात काही काही जण. रडायचं अजिबात नाही, कधी लक्षात ठेवा. सेवेसाठी रडायचं नाही, पण त्यातून पर्याय काढा. तुमच्याकडून होत नसेल दुसऱ्यांना करायला लावा, काही प्रॉब्लेम नाही. आणि कधीही तुम्ही कोणत्याही देवदर्शनाला गेला तर आंघोळ करून तुम्ही तिथं दर्शन घेऊ शकता, त्याला कोणतंही बंधन नाही, त्याला काही नाही, लक्षात ठेवा, काही नाही. कारण की मातृत्व ही अशी देणगी आहे देवानी फक्त महिला स्त्रियांना दिलेली, महिलांना दिलेली, पुरुषांना पण दिली नाही. कारण की सहन करण्याची जी ताकद आहे ती फक्त महिलांमध्ये, पुरुषांमध्ये पण नाही. कारण की खूप जवळून अनुभव बघितलेला आहे मी, फक्त महिलांमध्ये आहे. जेव्हा डिलिव्हरी होती त्यातून बाईचा पुनर्जन्म म्हणतात, हे जवळून बघितलेलं आहे या गोष्टी. म्हणून त्याच्याबद्दल मला ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी माहिती आहे. म्हणून महिलांनी, मातांनी काळजी करायची नाही. नामस्मरण तुम्ही या 5 दिवसामध्ये नामस्मरण तुम्हाला जेवढं करता येईल नामस्मरण करा. तुम्ही नामस्मरण लिहून पण करू शकता. काही काही जण 5 दिवस बाजूला बसत असेल, नाही बसत असेल, आपलं काम करत असेल, काही काळजी करायची नाही. नामस्मरण तुम्ही करू शकता. आता ज्या घरामध्ये बाजूला बसत नाही 5 दिवस, ते म्हणतात दादा आम्हाला घरी करणार कोणीच नाही, काय करायचं त्यांनी? त्यांनी काय करायचं, 5-6 दिवसामध्ये तुम्ही घरामध्ये करायला घरी कोणीच नसेल तुम्ही आता लहान लहान मुलं असेल, घरी करायला कोणीच नसेल तर तुम्ही स्वयंपाक ते सगळं करू शकता. 5-6 दिवस झाल्यानंतर घरामध्ये सगळीकडे गोमूत्र टाकायचं, सगळीकडे गोमूत्र टाकायचं. आणि आपल्याला प्रत्येकाला आपापली डेट माहीत असते, त्या डेटच्या अगोदर पीठ असेल, तेल असेल ते बाजूला काढून ठेवायचं, म्हणजे सगळंच खराब नाही होत. पीठ तेल जे असेल ते बाजूला काढून ठेवायचं आणि त्याच्यातून तुम्ही स्वयंपाक त्याप्रमाणे करू शकता. नंतर तुमचं झाल्यानंतर जे उरलं असेल ते टाकून देऊ शकता, गाईला देऊ शकता. आणि घरामध्ये सगळीकडे गोमूत्र शिंपडून, सगळीकडे गोमूत्र शिंपडायचं आणि परत मग तुम्ही पूजा आहे ते करू शकता. 7 दिवसानंतर परत पूजा चालू शकते, काही प्रॉब्लेम नाही. खूप जणांचा मेसेज येतो, दादा आमच्या घरात आमचे दोघ जणच राहता, पुण्याला राहता, मुंबईला राहता, घरी करायला कोण नाही, कोण करणार मग, बाजूला बसून शक्य नाही, ते जॉब करता हे करता. तर अशा काळामध्ये तुम्ही आपण आपलं करू शकता. 7 दिवसानंतर घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आणि गोमूत्र शिंपडून तुम्ही तुमचं जे आहे ते सेवा आपण करू शकतो. काळजी करायची नाही, ताण घ्यायचा नाही, आपलं काही चुकलं असं मनात भावना करायची नाही. खूप लोक अशा महिला असेल ते रडता अक्षरशः, दादा आम्ही एवढं गुरुचरित्र पारायण करत होतो आणि आम्हाला मध्येच मासिक धर्म आला, त्या रडता, त्या म्हणता आमचं काय चुकलं. तुमचं चुकलं नाही काही, ते शरीर आहे. प्रत्येकाचं शरीर वेगवेगळं असतं आणि प्रत्येकाला ते येणारच आहे. आणि अशा काही काही सेवेकरी ताई आहे त्यांना मासिक धर्म येतच नाही, त्यासाठी ते गोळ्या घेतात. म्हणजे तुम्हाला येत असेल तर देवी देणगी आणि चांगल्या गोष्टी आहेत, तसं मनाला हे करू नका, महाराजांना दोष देऊ नका. खूप जण महाराजांना दोष देतात की दादा किंवा महाराजांनी आमच्यासोबत असं काय केलं, आम्हाला गुरुक्षेत्र पारायण करायचं होतं, मध्येच मासिक धर्म आला. जी गोष्ट येणारी आहे ती येणारी आहे, त्याला कोणी अडवू शकत नाही, लक्षात ठेवा. आणि ती देवी देणगी आहे. मातृत्व ही फक्त महिलांसाठी, कोणी दुसऱ्यांसाठी नाहीये. हे जग तुमच्यामुळेच निर्माण झालेलं आहे, त्याच्यामुळे स्वतःला वाईट वाटून नका घेऊ. 7 दिवस झाल्यानंतर परत गुरुक्षेत्र करायचं, काही प्रॉब्लेम नाही. आणि तुम्ही कोणत्या तीर्थक्षेत्रात गेलात, आंघोळ करायची, दर्शन घ्यायचं, ताण घ्यायचा नाही जास्त, बिंदास आंघोळ करायची आणि दर्शन घ्यायचं देवाचं. आणि कोणत्याही देवस्थानाच्या तिथं पण त्यांना माहिती आहे, कोणतंही देवस्थान तुम्ही बघा, त्यांना डायरेक्ट तुम्हाला गाभाऱ्यात जाऊ देत नाही. बघा कोणतंही देवस्थान असेल, गाभाऱ्यात तुम्हाला जाऊ देत नाही ते, कारण त्याचं कारणच ते, कारण की कोणाला प्रॉब्लेम असतो, कोणाला प्रॉब्लेम नसतो, कोणाला वृद्धी, कोणाला सुतक, ह्या सगळ्या गोष्टी कोण सांगत नसतं, कोणी सांगत नसतं. म्हणून देवाच्या तिथे कधीही चरणाजवळ जाऊ देत नाही, त्याला वटा असतो, वटाच्या बाहेरून असतं दर्शन. कधीही बघा, कोणतंही बघा, तिरुपती बालाजी असेल, केदारनाथ, बद्रीनाथ, कोणतंही साधं जरी मंदिर असेल, त्या मंदिराच्या आपल्याला आतपर्यंत जाऊ देत नाही आणि जाऊ द्यायला पण नाही पाहिजे, नाही द्यायला पाहिजे, तिथपर्यंत नाही जाऊ द्यायला पाहिजे. कोणाला वृद्धी, कोणाला सुतक, कोणाला प्रॉब्लेम, कोणाला हे, कोणाला हे. काही काही जण आंघोळ करता नाही करत. आता अक्कलकोटमध्ये काही काही जण होते, ते प्रवास करून आले होते, रात्रभर प्रवास केला. दादा म्हणे आम्ही प्रवास केला, आम्ही आंघोळच नाही केली. म्हटलं ठीक आहे, दर्शन घ्या महाराजांचं आणि आंघोळ करा म्हटलं.
ते म्हणे आम्ही रात्रभर झोपलोच नाही. ठीक आहे, कसं आहे म्हणून कोणत्याही देवस्थानाच्या तिथं डायरेक्ट आपल्याला दर्शन भेटत नाही, म्हणून तुम्ही आंघोळ करून दर्शन करू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. मनामधली भीती दूर करा, तुम्ही बिंदास दर्शन करू शकता, जास्त ताण घ्यायचा नाही. पण तुम्हाला जर माहिती आहे आणि तुम्ही हटकून दर्शनाला चालले असं करू नका. हा, ही कळकळीची विनंती आहे. तुम्हाला वाटतंय मग दादाने सांगितलं दर्शन करा मला लगेच चालले, असं नाही. क्वचित काळी असतं या गोष्टी. अचानक आला असेल तर तो, कारण की प्री प्लॅन करून कोणी जातच नाही, कारण सगळेजण सुज्ञ आहात तुम्ही, प्री प्लॅन करून कोणी जात नाही. अचानक आली तर तुम्ही करू शकता, बाकी काही प्रॉब्लेम नाही. मनामध्ये कोणतीही भीती ठेवायची नाही, मनामध्ये कोणतीही शंका ठेवायची नाही. झाली आणि अशाच काही शंका तुमच्या मनामध्ये असेल, व्हिडिओ करायचा असेल अशा शंकाबद्दलच्या, मला अवश्य कमेंट करून सांगा. याबद्दल व्हिडिओ आपण अवश्य करण्यात येईल. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.